ठीक आहे. हे तुमचं आता मार्केटमध्ये स्टिकर असू दे, कुठलं औषध असू दे, ते पसराय तरी पाहिजे. ते पसरण्यासाठी हे कसं काम करतंय, तर ह्याच्यातलं आपण आता हे बघा, ही काठी ह्याच्यात बुडवली, झाडूया सगळं, जास्त नाही घ्यायचं. तर हे बघा, बघा हे कसं किती मोठ्या लेवलला स्प्रेड होतोय बघा. हे एकदाच बुडवली काठी आणि झाडली ती पण सगळी त्याच्यात. आलं का लक्षात?
हो.
स्प्रेड फास्ट लेवलला होते. आता हे हे आता स्प्रेड तर झालेलं आहेच हे सगळीकडं. आता ह्याच्यावरती काय नाही, हे आता ठेवूया आपण. ह्याच्यावरती जर समजा मोठा पाऊस आला तर तुम्ही फवारणी केली आणि जर मोठा पाऊस लागला तर तुम्ही काय म्हणणार, औषध सगळं धुवून गेलं, बरोबर की नाही? हां, रिझल्ट नाही म्हणणार, औषध सगळं धुवून गेलं, बरोबर.
रिझल्ट येऊ नाही म्हणतात.
आता ह्याच्यावर ही एवढं आहे, मग ह्याच्यावरती बघा, हे आता पान आहे, हे आपण पाण्यानं धुवूया. हे बघा, असा एवढा पाऊस तर लागत नाही ना. आता पाऊस लागला, ठीक आहे, आता पाऊस लागला तरी सुद्धा हे आहे तसं पान हिरवगार आणि आहे तसं राहणार, हे धुवून जाणार नाही औषध.
हम्म.
हे सुकल्यावर अजून तुम्ही अजून बघू शकता, औषध आहे तसं पसरलेलं सेम राहणार, पावसानं धुवून जाणारच नाही ते. इतकं भारी जबरदस्त हे STICKON म्हणून आहे, ह्याचा रिझल्ट आहे. कुठलीही आळवणी असू दे, फवारणी असू दे, त्या सगळ्यात हे घालायचंच.
ಹುಳಿ
हा, सगळ्याला
ಅದ ಔಷಧ
ಹೋಗಲ್ಲ ಔಷಧ.
ऑल,
ಕೇಡವ.
ಹಾರೋದು ಹೋಗಲ್ಲ, ಕೇಡ್ ಹೋಗಲ್ಲ ಮಾ.
कुठलं पण ड्रिंचिंग असू दे, स्प्रे असू दे, सगळ्याला यूज ಮಾಡಿದ್ರಿ STICKON.
ಹಾಂ.
ते बॉटल दिले बघा तुम्हाला त्याच्यात स्टिकॉनचं ते.
नाही.